स्वागत. तर काँग्रेसमध्ये नाराज असलेले Milind Deora लवकरच शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशी शक्यता आहे. अनेक दिवसांपासून दक्षिण मुंबई लोकसभेसाठी रस्सीखेच सुरू असल्यानं देवरा नाराज असल्याची चर्चा आहे. तर महत्त्वाचं म्हणजे देवरा यांच्या प्रवेशावरून भाजपा आणि शिवसेनेत संघर्ष सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. तर देवरा यांनी रीतसर प्रवेश केल्यास त्यांना शिंदे गटाकडून उमेदवारी आणि केंद्रात मंत्रिपदाची ऑफर देण्यात आली आहे अशी माहिती आहे. मात्र दक्षिण मुंबईसाठी भाजपा आग्रही असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता देवरांच्या प्रवेशापूर्वी शिवसेनेसमोर मोठं आव्हान उभे ठाकलंय. आता देवरा यांना सहज प्रवेश मिळणार की त्यांच्या प्रवेशामुळे युतीत खडे पडणार हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भातली अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, आपण पाहतोय देवरा प्रवेश करणार, त्यामुळे भाजपा आणि शिवसेनेमध्येच वाद होऊ शकतो अशी शक्यता व्यक्त केली जाते. सविस्तर माहिती नेमकी या संदर्भातली.
आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी देवरा यांनी एक व्हिडिओ ट्विट केला होता. आदित्य ठाकरे यांनी जेव्हा गिरगावमध्ये सभा घेतली होती तेव्हा दक्षिण मुंबईतील सीट ही त्यांचीच असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं होतं, कारण सध्या अरविंद सावंत हे त्यांच्या गटाचे तिथले खासदार आहेत. मात्र देवरा यांनी व्हिडिओ ट्विट केल्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा कुठे ना कुठे रंगू लागलेल्या आहेत आणि आता देवरा हे थेट शिंदे गटाच्या संपर्कात असून शिंदे गटाकडून ते खासदारकीची निवडणूक लढू शकतात अशी देखील चर्चा आहे. मात्र असं देखील माहिती मिळते की या जागेसाठी भाजप देखील आग्रही आहे आणि भाजप ही जागा शिंदे गटाला सोडणार की नाही हे महत्वाचं ठरणार आहे. तेजस,
निश्चितच धन्यवाद सचिन दिलेल्या या सर्व अपडेट्ससाठी. तर आपण बघतोय Milind Deora शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशी शक्यता सध्या व्यक्त केली जाते, मात्र यामुळे महायुतीमध्ये खटके उडू शकतात असं देखील बोललं जात आहे.